नमस्कार, मी मिलिंद पगारे. आम्ही तंत्रस्नेही शिक्षक आयोजित आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया पॉवरपॉइंटमध्ये बॅकग्राऊंड फॉर्मॅट करणे. आपण या थंबनेलवर क्लिक करून एंटर की दाबूया आणि नवीन स्लाइड घेऊया. नवीन स्लाइडवर आपण राईट क्लिक करून फॉर्मॅट बॅकग्राऊंड हा पर्याय घेऊया. या ठिकाणी आपल्याला बॅकग्राऊंड फॉर्मॅट करण्यासाठी काही पर्याय दिसत आहेत. आपण पहिला पर्याय बघूया, सॉलिड फिल. रंग जो आहे तो आपण आपल्या आवडीचा कोणताही रंग घेऊ शकतो. ट्रान्सपरन्सी लेवल आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. रिसेट बॅकग्राऊंड, आपल्याला हे ठीक वाटत नाही तर आपण पुन्हा रिसेट करू शकतो. जर आपल्याला सगळ्या स्लाइडला हेच बॅकग्राऊंड वापरायचं असेल तर आपण अप्लाय टू ऑल हा पर्याय घेऊ शकतो. आपल्या सगळ्या स्लाइडला हेच बॅकग्राऊंड अप्लाय झालेलं दिसतंय. आपण दुसरा पर्याय बघूया, ग्रेडियंट फिल. आपण काही प्रीसेट ग्रेडियंट्स बघूया. आपल्या आवडीचे प्रीसेट ग्रेडियंट आपण यातून निवडू शकतो. टाईप जो आहे तो सुद्धा आपल्याला आपल्या आवडीनुसार बदलता येईल. डायरेक्शन आपल्याला आपल्या आवडीनुसार बदलता येईल. आपण हे जे ग्रेडियंट स्टॉप्स आहेत हे कमी किंवा जास्त करू शकतो. आपण जर इथे क्लिक केलं तर आपल्याला स्टॉप वाढवता येतील. आपण पहिल्या स्टॉपला वेगळा रंग देऊन बघूया. आपण पहिल्या स्टॉपला हा रंग देऊया, शेवटच्या स्टॉपला सुद्धा हाच रंग देऊया.
दुसऱ्या स्टॉपला आपण थोडासा हलका रंग देऊया. शेवटून दुसऱ्या स्टॉपला हाच रंग देऊया आणि मधल्या स्टॉपला आपण थोडा हलका रंग देऊया. अशा प्रकारे आपलं बॅकग्राऊंड दिसणार आहे. आपण ट्रान्सपरन्सी लेवल कमी जास्त करू शकतो आणि प्रत्येक स्टॉपला ही सोय आहे. पुढचा पर्याय आपण बघूया, पिक्चर ऑर टेक्स्चर फिल. या ठिकाणी आपल्याला टेक्स्चर दिसतंय. आपण वेगवेगळ्या प्रकारचे टेक्स्चर इथे बघू शकतो आणि आपल्या आवडीचं टेक्स्चर आपल्याला बॅकग्राऊंड म्हणून वापरता येईल. ट्रान्सपरन्सी सुद्धा आपल्याला कमी जास्त करता येईल. पिक्चर ऑर टेक्स्चर फिल मध्ये आपल्याला पिक्चर हा जो पर्याय आहे त्यामध्ये आपण पिक्चर सोर्स बघूया आणि इन्सर्ट वर क्लिक करूया. आपण आपल्या आवडीचं चित्र या फ्रॉम अ फाईल मधून घेऊ शकतो. जर आपल्याला हे चित्र बॅकग्राऊंड म्हणून पाहिजे तर आपण त्यावर क्लिक करूया आणि इन्सर्ट वर आपण क्लिक करतोय. ट्रान्सपरन्सी आपण कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकतो. आपण दुसरं एक चित्र बघूया. आपण ट्रान्सपरन्सी कमी किंवा जास्त करू शकतो. अशा प्रकारे आपण आपल्या आवडीचं चित्र बॅकग्राऊंड म्हणून वापरू शकतो. ट्रान्सपरन्सी कमी जास्त करू शकतो.
पुढचा पर्याय आहे पॅटर्न फिल. पॅटर्न फिल मध्ये आपल्याला इथे काही पर्याय दिसत आहेत आणि यापैकी आपण आपल्या आवडीचा पॅटर्न निवडू शकतो. आपल्याला फोरग्राउंडचा रंग बदलता येईल. आपण वेगळा रंग घेऊ शकतो, हलका रंग किंवा गडद रंग, आपल्या आवडीचा रंग या ठिकाणी आपल्याला घेता येईल. बॅकग्राउंड सुद्धा आपल्याला बदलता येईल, वेगळ्या रंगाचं बॅकग्राउंड आपण घेऊ शकतो. फोरग्राउंड आणि बॅकग्राउंड दोन्हीची रंगसंगती आपल्या आवडीनुसार करून आपण पॅटर्न फिल हा पर्याय वापरू शकतो. पुढचा जो भाग आहे तो आहे hide background graphics. Master slide मध्ये जे ग्राफिक्स आपण जोडलेले असतात ते प्रत्येक स्लाइडवर असतात आणि जर आपल्याला एखाद्या स्लाइडवर हे ग्राफिक्स नको असतील तर आपण इथे चेकमार्क करू, म्हणजे ते ग्राफिक्स हाईड होतील. आपण बघूया मास्टर स्लाइडमध्ये जोडलेले जे ग्राफिक्स होते चौकट आणि स्लाइड नंबर, हे दोन्ही ग्राफिक हाईड झालेले आपल्याला दिसत आहेत. पुन्हा बघूया, अनहाइड झाले, हाईड झाले. तर मास्टर स्लाइडवर जोडलेले ग्राफिक्स हाईड करण्यासाठी या पर्यायाचा आपण वापर करू शकतो. आपण अजून एक पर्याय बघूया. आपल्याला जर बॅकग्राउंडमध्ये व्हिडिओ दाखवायचा असेल तर काय करायचं ते आता आपण बघूया. आपल्याला या स्लाइडवर व्हिडिओ बॅकग्राउंडमध्ये दाखवायचा आहे. आपण इन्सर्टमध्ये जाऊया. उजवीकडे मीडिया भागामध्ये व्हिडिओवर आपण क्लिक करू आणि this device यामध्ये आपण फोल्डर बघूया आणि इथे आपल्या आवडीचा जो व्हिडिओ आहे तो आपण इन्सर्ट करूया. या व्हिडिओला फॉर्मॅट टॅब मधून आपण सेंड बॅकवर्ड या ठिकाणी सेंड टू बॅक असा पर्याय घेऊया.
व्हिडिओ सिलेक्ट केलेला असताना आपल्याला इथे प्लेबॅक हा टॅब दिसतोय, त्यावर आपण क्लिक करू. स्टार्ट इन क्लिक सिक्वेन्स याऐवजी आपण ऑटोमॅटिकली घेऊया आणि लूप अंटिल स्टॉप यावर आपण चेक करूया. आता आपण स्लाइड शो मध्ये जाऊया. फ्रॉम करंट स्लाइड बघूया. आपल्या स्लाइडच्या बॅकग्राऊंडला अतिशय सुंदर असा व्हिडिओ चालू असलेला आपल्याला दिसतोय. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.